हे गीत मी स्वतः तयार केले आणि ह्या जाणाऱ्या सगळ्यासाठी हा माझा निरोप आहे. मुंबईला जाता मावळ्यानो, तुम्ही जाऊन या बर का. मुंबईला जाता मावळ्यानो, तुम्ही जाऊन या बर का. आरक्षणाचं माप पदरात घेऊन या बर का. आरक्षणाचं माप पदरात घेऊन या बर का. जरांगे पाटला सोबत पायी चालत जा बर का. जरांगे पाटला सोबत पायी चालत जा बर का. आरक्षणाचं माप पदरात घेऊन या बर का. जातीसाठी लढा, मागे हटू नका बर का. जातीसाठी लढा, मागे हटू नका बर का. आरक्षणाचं माप पदरात घेऊन या बर का. मावळे तुम्ही शिवरायाचे, मावळे तुम्ही शिवरायाचे, मैदान सोडू नका बर का. मावळे तुम्ही शिवरायाचे, मैदान सोडू नका बर का. आरक्षणाचं माप पदरात घेऊन या बर का.
एक मराठा.